निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live.
Pandharpur तालुक्यातील उपरी येथे आज दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात घडला असून या अपघातामध्ये माळशिरस तालुक्यातील एक तरुण गंभीर जखमी झालाय. समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार साताऱ्याकडून पंढरपूरकडे जात असलेल्या एका चारचाकी गाडीला पंढरपूरच्या दिशेकडून दुचाकीवर येत असलेला तरुण आडवा आला आणि यामध्ये तो गंभीर जखमी झालाय. सदर दुचाकीस्वार हा उपरी गावाच्या हद्दीतील HP petrol पंपावर पेट्रोल भरण्यासाठी रॉंग साईडने जात असताना हा अपघात घडलाय. या अपघातात दोन्ही गाड्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. संतोष बोडरे, वय 30, राहणार बचेरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर असे जखमीचे नाव असून त्याच्यावर पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.